शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. या भागामध्ये आपण ज्यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहोत ते नाव आपल्या सगळ्यांसाठीच खूप जवळचं आहे. म्हणजे मराठी साहित्यसृष्टीवर, चित्रपट गीतांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी हे खूप आपुलकीचं, जवळचं असं नाव म्हणजे चतुरस्त्र लेखिका कवयित्री शांता शेळके. MA Marathi हा विषय घेऊन सुवर्ण पदक मिळवणाऱ्या शांता शेळके यांनी खरोखर मराठी साहित्यसृष्टीवर आपल्या कवितांनी आणि आपल्या समृद्ध अशा लेखनानी अधिराज्य गाजवलं. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये साधेपणा नेहमीच आपल्याला आवडत राहिला, भावत राहिला. मात्र त्यांच्या लेखनातली प्रगल्भता, प्रामाणिकता, प्रासादिकता, प्रसन्नता आपल्याला वेळोवेळी त्यांच्या साहित्यावर प्रेम करायला भाग पाडणारी अशीच होती. आजही त्यांच्या कविता वाचल्यानंतर आपलं मन सत्यातून स्वप्नात कधी निघून जातं हे आपल्यालाही कळत नाही. त्यामुळे त्यांच्याबद्दल फारसं बोलण्यापेक्षा त्यांच्या साहित्यावर आपण थोडीशी चर्चा करूया आणि त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि अभिनेत्री पूर्वा भिडे. नमस्कार, आपल्या दोघींचं खूप स्वागत आहे वाचू आनंदेच्या या भागामध्ये. मला वाटतं की प्रत्येक अभिनेत्रीचं ना एक स्वप्न असतं की आपल्यावर एखादं गाणं व्हावं, आपल्यावर एखादं गीत व्हावं आणि कित्येक अभिनेत्रींचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गीतकार, संगीतकार, गायक हे खूप असे छान जोमाने कामाला लागलेले असतात आणि त्यात कवयित्री शांता शेळके म्हणजे संगीतकार म्हणून सुद्धा समृद्ध असं संगीत आणि कवयित्री म्हणून म्हणजे शब्दांना खूप सुंदर असा साज त्यांनी प्रत्येक वेळाला चढवलेला.
बरोबर. आणि खूप साधेपणाने आणि प्रत्येक स्त्रीच्या मनातले बोल काव्यामध्ये किंवा त्या लेखामध्ये आपल्या समोर येतात आणि आपण नकळतपणे त्यांच्याशी जोडले जातो असं मला वाटतं.
त्यामुळे शांताबाई या गीतकार म्हणून खूप सगळ्यांना भावतात. म्हणजे त्यांची गीतं आणि त्या गीतांचं जेव्हा संगीत दिलं गेलं तेव्हा खरोखर आपण एका वेगळ्या विश्वात जाऊन पोचतो.
नक्कीच.
<laughs> तर त्यांच्या साहित्याचं अभिवाचन आज आपण करणार आहोत.
फक्त चित्रपटसृष्टी किंवा फक्त कलाकाराच्या बाबतीतच असं नाही, मला असं वाटतं की शांताबाई ह्या प्रत्येकाच्या खूप जवळ आहेत, विशेष करून गृहिणींच्या, कारण त्यांचं साहित्य हे इतकं सोप्या शब्दात आणि इतकं साधं लिहिलेल्या कविता आहेत की आपल्याला असं वाटतं की अरे हे आपल्याला म्हणायचंच होतं आणि ते शांताबाईंच्या ह्या कवितेतून अगदी तंतोतंत तसंच्या तसं त्यांनी म्हटलंय.
हो हो हो, खरं खरं.
त्यामुळे आपण खूप पटकन कनेक्ट होतो त्यांच्या साहित्याबरोबर आणि त्या ज्या पद्धतीने ती भावना मांडतात ती खूप आतपर्यंत पोहोचते आपल्या, म्हणजे नुसतंच वर्णनात्मक ते राहत नाही, तर त्या भावनिकदृष्ट्याही शांताबाई आपल्याला असं वाटतं की आपल्या जवळ कोणीतरी असावं, तशी आपली आजी, आई, कोणीतरी मोठी बहीण, असं कोणीतरी त्यांच्या रूपाने आपल्याबरोबर आहे, असं त्यांचं साहित्य आहे असं मला वाटतं.
अगदी. वा हो वा, खरंय खरं. आपण नेहमी म्हणतो नाही का की साधी राहणी उच्च विचारसरणी, तर त्याचं अगदी मूर्तिमंत रूप म्हणजे शांताबाईंचं लिखाण आणि त्यांचं व्यक्तिमत्व हे तसंच होतं.
अगदीच. नक्कीच.
आणि तू जसं म्हणाली की मनातल्या भावनांना वाट मोकळी करून देण्यासाठी वाङ्मय सुद्धा हे एक माध्यम पाहिलं जातं आणि ज्यामध्ये पाऊस हा प्रत्येकाच्याच प्रेमाचा विषय राहिलेला आहे आत्तापर्यंत, आणि तोच पाऊस शांताबाईंना कसा भावतो ते त्यांनी त्यांच्या लेखनातनं व्यक्त केलेलं आहे.
अगदीच.
आणि तो एक लेख सुरुवातीला पूर्वा आपण वाचायला घेऊया आता.
येस. आला पाऊस आला. शेवटी एकदाचा पाऊस आला. तसा तो दरवर्षी येतोच, कधी लवकर तर कधी उशिरा, पण यायचा बिचारा चुकत नाही. नेमेची येतो मग पावसाळा हे कोण्या एका जुन्या कवीला सृष्टीचं कौतुक वाटलं, पण खरोखरी त्यात कौतुकाचा भाग काही नाही. तो एक निसर्गाचा नियम आहे, अटळ आणि अपरिहार्य. आपले ठरीव फेरे घेणं निसर्गालाही चुकत नाही, त्याच नियमानुसार पाऊस आला आहे. पावसाचं येणं असं निश्चित असूनही आपण सारेजण त्याची आतुरतेने वाट बघत होतो. हेही तसे दरवर्षीप्रमाणेच. पावसा इतकाच उन्हाळाही आपल्या ओळखीचा, सवयीचा, पण प्रत्येक वर्षी तो आपल्याला आधीच्या वर्षापेक्षा जास्त कडक वाटतो. मुंबईसारख्या ठिकाणी उकाड्यापेक्षाही घामानी माणूस जिगजिगून जातो. बंदिस्त घरांमुळे, उंच इमारतींमुळे मोकळे वारे क्वचितच अनुभवास येते. मग एवढ्याशा खोल्यांमधून पंखे आपले गरगर फिरतायत. पंखा चालू असूनही मोकळ्या, स्वच्छ, ताज्या झुळकेचं सुख कधी मिळत नाही. खोलीतली गरम हवाच पंख्याची पाती इकडून तिकडे ढवळत राहतात आणि त्यालाच आपण सोयीस्करपणे वारा असे नाव देतो.
या पंख्याखाली बसून शिवाय हातातल्या वर्तमानपत्राने वारा घेत माणसे उन्हाळ्याला शिव्या घालतात. शरीराच्या रंध्रारंध्रातून उफाळणाऱ्या घामाच्या धारा पुसता पुसता रंजीस येतात. कृत्रिम शीतपेय पिऊन उकाड्याचा ताप अधिक वाढवून घेतात आणि तोंडाला चटके देणारा लाल भडक चहा पिऊन आत्मक्लेशातला एक विकृत आनंद भोगतात आणि उद्गार काढतात, छे बुवा, यंदाचा उन्हाळा भलताच कडक आहे. म्हातारी माणसं म्हणतात, आमची हयात गेली या मुंबईत, पण असला उन्हाळा कधी पाहिला नव्हता. तिसरा एखादा आपल्या बृहशूततेची ऐट मिरवत म्हणतो, काही म्हणा, हल्लीचे हवामानच चमत्कारिक झाले आहे. मी परवाच कुठेतरी वाचले, निसर्गाचा तोल ढळला आहे. आता ह्यापुढे उन्हाळा, वसंत ऋतू, पाऊस, थंडी काहीच ठरलेल्या वेळी येणार नाही. येत्या 2 वर्षात तर. पण त्याची ती शास्त्रीय मीमांसा ऐकण्याच्या मनस्थितीत कोणीच नसतं. अंगावरचा घाम पुशीत सारेजण पुन्हा म्हणतात, छे छे, असला उन्हाळा कधी बघितला नव्हता. खरं म्हणजे या असहाय्य उन्हाळ्यालाही एक सुखद किनार असते. आपली पंचेंद्रिय सजग उल्लसित करणाऱ्या अनेक गोष्टी उन्हाळ्यात येतात, पण पोटासाठी कराव्या लागणाऱ्या धावपळीत मुंबईसारख्या यांत्रिक शहरातल्या माणसाचे लक्ष तिकडे क्वचितच जातं. गेल्या उन्हाळ्याचीच गोष्ट घ्या. मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवर बहावे फुलले होते. त्यांचा विलक्षण, उत्कट आणि मादक गंध वातावरणात दरवळत होता. रस्त्यावर तांबूस पिवळ्या सोनफुलांचे अंथरूण झाले होते. पळस आणि पांगारे लाल भडक्क गुच्छांनी डवरले होते. गुलमोहर तर शीतज्वाला पेटवाव्या तसे फुलांनी अक्षरशः पेटले होते. बोगनवेलीवर लाल, गुलबक्षी, केशरी, पिवळ्या, पांढऱ्या फुलांचा बहर आला होता.
वा.
सावरीची पानं गळून जपानी चित्रकलेत दाखवतात तशी तळहाता एवढी लाल गुलाबी पाकळ्यांची फुलं तिच्या निष्पर्ण वेड्या वाकड्या फांद्यांवर फुलली होती.
आहा.
निळ्या आभाळाच्या पार्श्वभूमीवर सुंदर चित्राकृती उमटल्या होत्या. शिरीषाच्या झाडावर वसंताचे आगमन सुचवणारी चमकदार हिरवी पालवी फुटली होती आणि त्यातून लाल गुलाबी क्वचित पोपटी गोंडेदार चिमुकली फुलं अवचित पण विपुल संख्येने डोकावू लागली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही निसर्गाने आपले काम चोख बजावले होते. वसंत ऋतू उन्हाळ्यात आपले हे सारे विभ्रम इमाने इतबारे प्रकट करतो. पण मुंबईसारख्या शहरात माणसाचे लक्ष सहसा तिकडे जात नाही. तो बसच्या, लोकल गाड्यांच्या गच्च गर्दीतून कामाला जातो येतो, पोटासाठी पाट्या टाकत राहतो, अंगावरचा घाम पुसतो, चिडचिडा त्रासिक होतो आणि एखाद्या कंटाळवाण्या गाण्याचे एक सुरी पालुपद पुन्हा पुन्हा म्हणावे तसा म्हणत राहतो, कंटाळलो बुवा या उन्हाळ्याला, पाऊस येणार तरी कधी? तोच तो दीर्घकाळ प्रतीक्षा केलेला चिरवांछित पाऊस आला आहे.
हा पाऊस कसा आला? प्रथम हवा दाट स्तब्ध झाली, झाडाझुडपांच्या हालचाली थांबल्या, सारे वातावरण आवरून धरलेल्या श्वासासारखे सोत्कंठ बनले. झाडांची पानं, गवताची पाती इतकंच काय, पण धुळीचे कण देखील कान टवकारून कसली तरी वाट बघत राहिले. झाडांच्या, इमारतींच्या निश्चल रेखाकृती झाल्या आणि मग एक वारे सरसरत आले. प्रथम त्याचे आगमन जाणवले देखील नाही, पण नंतर त्याची गती वाढू लागली. साऱ्या अवकाशातून एक अनामिक लहर सळसळत गेली. झाडे हलू लागली. हलता हलता अंगात आल्यासारखी फांद्या पिळवटून घुमू लागली. पश्चिमेकडून ढगांची भली थोरली फळी निघाली. पिवळ्या उन्हाचे तलम पांघरून करून कोणीतरी हलक्या हाताने ओढून घेतले आणि एक उजळ अंधार किंवा सावळा प्रकाश सर्वत्र पसरला. इतक्यात प्रचंड गडगडाट झाला. सोन्याची लखलखती सुरी फिरावी तशी विजेची सोनसळी रेषा ढगांना फाडीत वेडी वाकडी तळपत गेली आणि दुसऱ्या क्षणी मुसळधार पाऊस सुरू झाला. पाऊस येताच रस्त्यावरची माणसे सैरावैरा धावत सुटली. कोणी घरांच्या वळचणीखाली, कोणी दुकानांच्या पायऱ्यांवर, तर कोणी हॉटेलच्या दाराशी निवाऱ्याला थांबली. पोरे हर्षाने खिदळत चित्कारू लागली. विक्रेत्यांची धांदल उडली. रस्त्यावरच्या फेरीवाल्यांना मेणकापडांखाली आपल्या विक्रीचा माल झाकला. अवेळीच काळोख झाला. तो उजळण्यासाठी दुकानादुकानातून दिवे लागले. पावसाच्या धारांच्या पडद्यातून विजेचे पिवळे दिवे पिवळ्या प्रकाश फुलांसारखे दिसू लागले. वस्तू जातावर अद्भुताचा हात फिरला. जगाला स्वप्नभूमीचे रूप आले.
हा हा.
पण पावसाचे रूप केव्हा आणि कसे बदलते ह्याचा काही पत्ता देखील लागत नाही. आता हा पहिलाच पाऊस पहा. तो आल्यावर जो आनंद झाला, गारवा आला, तृप्तता लाभली ती तेवढ्यापुरतीच. पाऊस थांबल्याबरोबरच त्याच्या पाठोपाठ अनेक वृक्ष, गद्य आणि उपद्रवकारक चिंता मनात जाग्या होतात. आता पाऊस वेळी अवेळी पडत राहणार. रेल्वेची, बसेसची वाहतूक विस्कळीत होणार. मध्य मुंबईच्या सखल भागात पाणी साठून तिथल्या रहिवाशांची दैना होणार. जुन्या झालेल्या, कोसळायला आलेल्या 5-10 इमारती तरी खाली येणार. काही दुर्दैवी जीव त्या अपघातात दगावणार आणि उरलेले लोक बेघर होऊन इथे तिथे घटकेचा आसरा शोधित वणवण हिंडू लागणार. झोपडपट्टीतल्या लोकांचे हाल तर कुत्रा खाणार नाही. ज्यांना फुटपाथवरच रात्री झोपावे लागते त्यांना या कोसळत्या पावसात बिस्तरा कुठे अंतरायचा हा प्रश्न पडणार. हा पाऊस शहरातला निर्दय, कठोर, व्यवहारी पाऊस आहे. या पावसात चारुदत्ताला ओल्या आलिंगनाचे सुख देणारी वसंत सेनेसारखी अभिसारिका आज आढळून येणार नाही आणि कालिदासाच्या यक्षाला आपल्या प्रियेला निरोप धाडण्यासाठीही या पावसाचा, आषाढात क्षितिजावर येणाऱ्या पहिल्या मेघाचा काही उपयोग होणार नाही. आता पाऊस म्हणजे मुलांसाठी खरेदी कराव्या लागणाऱ्या छत्र्या आणि रेनकोट. पाऊस म्हणजे साचलेले पाणी आणि तुंबलेली गटारे. पाऊस म्हणजे बंद झालेल्या गाड्या आणि वेळी अवेळी जाणारे दिवे. पाऊस म्हणजे गैरसोय, अपघात, प्राणहानी, असंख्य निराधार लोकांची उडालेली दैना.
पाऊस म्हणजे तासनतास घरात कोंडून घालणारा, उन्हाची तिरीप न दाखवणारा, छपरातून कोसळणारा, छतामधून झिरपणारा, पत्रे उडवणारा, झोपड्या पाडणारा, इमारतीचे जीर्ण शीर्ण भाग जमिनी सपाट करणारा, माणसे मारणारा आणि अनेक अभागी जीवांना जिवंतपणी मरणयातना सोसायला लावणारा शहरी संस्कृतीचा एक हृदयहीन घटक. बाळपणापासून ते प्रौढ वयापर्यंत, खेड्यापाड्यापासून ते यंत्रनिष्ठ शहरांपर्यंत बदलत गेलेली पावसाची ही रूपं आणि त्याच्याशी निगडीत झालेले बदलते संदर्भ. प्रथमदर्शनी हा बदल भयप्रद वाटतो, पण थोडासा विचार केला तर ध्यानात येतं, हा बदल पावसातला नाहीये, तो आपल्यातलाच आहे. पाऊस बदलला नाही, आपण बदललो. आपले वय वाढत गेले, जीवनमान बदलले, राहणी बदलली, आर्थिक आणि सांस्कृतिक संदर्भ बदलले. पाऊस आहे तसाच आहे, तो फक्त या बदलत्या परिस्थितीनुसार आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतो इतकंच. झोपडपट्ट्यातून पिके तरारून उठत नाहीत, डांबरी रस्त्यावर हिरवीगार हिरवळ रुजत नाही, हा पावसाचा दोष नाही, तो आपलाही दोष नाही. तो कुणाचा दोष आहे? या साऱ्या पालटाला कोण जबाबदार आहे? ह्याचं उत्तर विद्वान लोक, राजकारणी, अर्थशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ देऊ शकतील. कदाचित त्यांनाही हे उत्तर देता येणार नाही. कदाचित हे सारंच अपरिहार्य, अपरिवर्तनीय असेल. स्वप्नाचे पर्यवासन जागृतीत व्हावे, काव्यात्मक वृत्तीचा शेवट वास्तवाच्या स्वीकारात व्हावा, हा कदाचित निसर्गाचाच कायदा असेल.
<laughs> वा,
खूपच सुंदर.
वाचू आनंदे.
म्हणजे किती छान. आणि हे आपण सहसा सगळीकडे बघत असतो, मात्र साहित्यिकाची, लेखकाची दृष्टी ना हे सगळं टिपत असते.
बरोबर.
नुसतं बघणं वेगळं आणि टिपणं वेगळं, आणि अचूक शब्दात मांडणं, म्हणजे ते शब्द सुद्धा, त्यांनी केलेले शब्दप्रयोग सुद्धा किती सहज येऊन जातात, कधी कधी वेगळे येऊन जातात.
अगदी. वेगळे आहेत.
तर असा हा पाऊस म्हणजे आणि त्यातला पाऊस शांताबाईंच्या भेटीला कसा आलाय तर तो वाचूया आपण.
पाऊस. पावसाच्या धारा येती झरझरा, पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ वाहे सोसाट्याचा वारा. रस्त्याले ओहळ जाती खळखळ, रस्त्याले ओहळ जाती खळखळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ. ढगांवर वीज झळके सतेज, ढगांवर वीज झळके सतेज, नर्तकीच आली गमे लेऊन या साज. झोंबे अंगा वारे काया थरथरे, झोंबे अंगा वारे काया थरथरे, घरट्यात घुसून या बसली पाखरे.
आहा.
हर्षलासे फार नाचे वनी मोर, हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. पावसाच्या धारा डोईवरी मारा, पावसाच्या धारा डोईवरी मारा, झाडांची या तळी गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला अपार, नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिणच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलत असे रंगदार छबी. थांबला पाऊस उजळे आकाश, थांबला पाऊस उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश. किरण कोवळे भूमीवरी आले, किरण कोवळे भूमीवरी आले, सोनेरी त्या तेजांमध्ये पक्षी जात खुले. पावसात न्हाली धरणी हसली, पावसात न्हाली धरणी हसली, देवाजीच्या करणीने मनी संतोषली.
आहा आहा, किती छान.
असा हा पाऊस.
<laughs> प्रसन्नता काय असते ना, म्हणजे प्रसन्नपूर्वक असं सगळं त्यांनी वर्णन केलेलं आहे.
अगदी अगदी.
आणि म्हणजे संगीत क्षेत्रात नेहमी आपण म्हणतो की राग मल्हार असा गायला जावा की जेणेकरून साक्षात पाऊस बरसावा, किंवा राग दीपक चं उदाहरण नेहमी दिलं जातं की दिवे लागणीच्या वेळेला जे दिवे प्रज्वलित होतात ना, तसा तो राग दीपक गाताना जे प्रज्वलित, तर तसं कुठेतरी वाटायला लागलं की हा नुसती कविता आत्ता आपण इथे बसून ऐकतोय पण पाऊस बरसतोय.
पाऊस बरसावा. <laughs> अगदी. पडतोय. हो,
म्हणजे हे वर्णन सुद्धा किती त्या निसर्गाला अनुरूप, किंवा त्यामध्ये सुद्धा छोटे छोटे बारकावे, निरीक्षण अचूक आहे, अचूक आहे, खरंय, खरं.
अचूक आहे. म्हणजे
म्हणजे प्रत्येक
म्हणजे सौंदर्यातलं अचूकतेचं परिमाण असं वाटतं मला, की सौंदर्य दृष्टीने बघितलेलं पण तितकंच अचूक जे आहे तेच म्हटलंय, पण ते इतकं छान म्हटलंय की ते आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
आहा, हो हो. आणि हे शब्दबद्ध करताना ना मोजके शब्द आणि ते शब्द इतके सुंदर, म्हणजे शब्दप्रयोग त्यांनी वेळोवेळी जे केले ना ते खूप काही शब्द त्यांनी नवीन वापरले की जे कदाचित आधी साहित्यिकांनी वापरलेले नसतील, तर असेही काही शब्द त्यांच्या लेखनामध्ये आलेले दिसून येतात.
नसतील.
अभ्यासकांनी त्याचा अभ्यास केलेला आहे, निरीक्षण झालेलं आहे तसं. एक कविता आहे छानशी, मेघ नावाची त्यांची, ती आता आपण वाचणार आहोत.
मेघ. मेघ दाटले कोठून नकळे मनभर आल्या धारा, उत्कट ओल्या आठवणींचा झरे अनावर पारा.
वा,
खोल हृदयतळी साठून होते काहीसे सुकलेले, खोल हृदयतळी साठून होते काहीसे सुकलेले, खळखळणाऱ्या ओघातून ते खिदळत खेळत आले.
आहा,
क्षितिजावरच्या निळ्या टेकड्या बालमैत्रिणी झाल्या, क्षितिजावरच्या निळ्या टेकड्या बालमैत्रिणी झाल्या, हात धुक्यातून पुढे पसरणी मिठीत मिटाया आल्या.
अवती भवती भरून राहिला जुना अनामिक वास, अवती भवती भरून राहिला जुना अनामिक वास, चमचमणाऱ्या तिमिरालाही फुटले अद्भुत भास.
आहा.
10 दिशातून वोळून आले गतजन्माचे पाणी, 10 दिशातून वोळून आले गतजन्माचे पाणी, लहरींवरती उमटत गेली अशब्द सुंदर गाणी.
हं.
आहा.
दिन जे गेले त्यांचे झाले गहन गूढ आभाळ, दिन जे गेले त्यांचे झाले गहन गूढ आभाळ, बगळे होऊन झुलू लागली शुभ्र क्षणांची माळ, बगळे होऊन झुलू लागली शुभ्र क्षणांची माळ.
आहा.
गोड.
आहा, आहा. त्याचा संबंध असा मनाशी आणि हे सगळं म्हणजे निसर्गाचं एक प्रतीक दिलेलंच आहे.
हो.
पण यामध्ये मगाशी मी म्हणाले तसं काही शब्दप्रयोग त्यांनी जे आता इथे वोळून येणे
हो.
हो, हो.
हा शब्दप्रयोग किती छान केलाय की समृद्धता
किती छान.
आणि हो.
दाखवताना समृद्धतेसाठी वापरला जाणारा हा वोळून येणे शब्दप्रयोग त्यांनी इतका चपखल बसवलेला आहे त्या कवितेमध्ये की असंही बरंचसं शिकायला मिळतं आपल्याला.
अगदी, अगदी.
म्हणजे ती कविता सरसर सरसर वाचत जाताना आपल्या मनाला जशी भावते ना तशी ती विचार करायला पण भाग पडते की हा शब्द इथे का बरं त्यांनी घेतला असेल.
हं.
मला वाटतं की अर्थात म्हणजे MA Marathi विषयामध्ये सुवर्ण पदक आणि प्राध्यापिका म्हणून सुद्धा त्यांनी अनेक वर्ष
हां, म्हणजे मुळातच ते असतंच आतमध्ये.
असतंच खरंच.
आणि मला असं वाटतं, की जसं बहिणाबाईंच्या बाबतीत आपण म्हणतो ना, त्यांची किती अशी आपली संसारातली उदाहरणं देतात त्या, पण ती किती वरच्या पातळीवरची आहेत.
हो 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 खरंय.
तर ते असतंच कुठेतरी आत या लोकांच्या.
<laughs> खरंय. आणि म्हणून वाचनाचे संस्कार खूप महत्वाचे आहेत. म्हणजे शांताबाईंच्या घरातच वाचनाचे संस्कार लहानपणापासून झाल्यामुळे त्यांना त्यांचं वाचन प्रगल्भ होत गेलं आणि त्यामुळे लेखनामध्ये ती प्रसन्नता, प्रासादिकता येत गेली असं आपण म्हणूया.
हं. अगदीच.
तसंच त्यांचं बालपण, त्यांचा साहित्याकडे असलेला म्हणजे त्याची ओढ किंवा त्यांच्यावर झालेला साहित्याचा प्रभाव कशा पद्धतीने झाला याबद्दलचं त्यांनी केलेलं लेखन म्हणजे पाऊल वाटा. पाऊल वाटा आपण वाचूया.
अगदी, अगदी. अगदी, अगदी. पाऊल वाटा. मला वाचनाची आवड फार लहानपणी लागली. त्यात भोवतालची परिस्थिती, योगायोग आणि माझी नैसर्गिक प्रवृत्ती यापैकी कशाचा वाटा जास्त होता हे आज सांगणं अवघड आहे. पण मला वाटतं या काळातल्या माझ्या वाचनाच्या नादाचे श्रेय परिस्थितीलाच अधिक द्यायला हवं. माझे वडील रेंज फॉरेस्ट ऑफिसर होते. त्यामुळे त्यांच्या बदलीच्या ठिकाणी आम्हाला राहायला बंगले मिळत ते गावाबाहेर. माणसांच्या गजबजाटापासून दूर असेच असत. शेजारी पाजारी बहुधा कुणी नसायचं. घरात वर्दळ असे ती गडी माणसं, ऑर्डली किंवा आसपासचे भिल्ल, कातकरी यांचीच. घरामध्ये भावंड म्हणावीत तर माझ्याहून 4 वर्षांची धाकटी बहीण तिच्या बाळपणापासून आमच्या आजोळी वाढली. तिच्या खालचे 2 भाऊ फारच लहान. तेव्हा तशी मी घरात एकटीच. त्या काळात माझी एकमेव मैत्रीण म्हणजे माझी आई. तिला मी वहिनी म्हणे.
मराठी चार इयत्ता शिक्षण झालेल्या वहिनीला वाचनाची खूप आवड. गावाबाहेरच्या एकाकी वस्तीत पुस्तकं, मासिकं हीच तिची एकमेव करमणूक असे. मला तेव्हा शाळाही मिळाल्या नाहीत. लिहा वाचायला वहिनीनेच शिकवलं आणि तिच्या नादाने संगतीने मीही वाचू लागले. माझ्या वडिलांनाही वाचनाची फार आवड होती. कधी मुंबई पुण्याकडे फेरी झाली तर खाऊ, खेळ, कपडे याबरोबर ते भरपूर पुस्तकंही खरेदी करून आणायचे. आईसाठी त्यांनी गृहलक्ष्मी मासिक सुरू केलं होतं. चित्रमय जगत आमच्याकडे येईच. हिंद एजन्सी मालेचेही ते वर्गणीदार होते. या सर्व गोष्टींमुळे ज्याला वाङ्मयीन वातावरण म्हणावं असं आमच्या घरी तेव्हा तरी काही प्रमाणात होतं. त्या वातावरणात मी वाचनाकडे केव्हा वळले ते माझं मला कळलं नाही. वाचनाच्या बाबतीत वडिलांपेक्षा वहिनी जास्त चोखंदळ होती. गडकऱ्यांच्या साहित्याची पहिली वहिली ओळख मला वहिनीनेच करून दिली. इतकंच नव्हे तर भारत गौरव ग्रंथमाला, हिंद एजन्सीमाला या मालांच्या पुस्तकांकडेही तिनेच माझं लक्ष प्रथम वेधलं. वयाच्या 6व्या 7व्या वर्षांपासून मी वाचत असे. कुणी म्हणेल की इतक्या निर्बोध वयात मला त्यातलं काय कळत असेल? बरंचसं मला कळत नसे हे खरं, पण बरंचसं त्याचा खोल अर्थ न कळताही आत कुठेतरी जाऊन भिडायचं हेही खरं. त्यातूनच मनात वाचनाचं प्रेम निर्माण झालं. वाचनाचा लळा लागला. त्या गूढ, सुंदर, निर्भर पाऊलवाटा माझ्या व्यक्तित्वात उमटत गेल्या. आमच्या घरातला पुस्तकं संग्रह खूपच चित्रविचित्र होता. उत्तम वाङ्मय मूल्य असलेली पुस्तकं जशी त्यात होती तशी काही अगदी सामान्य दर्जाची पुस्तकंही त्यात असत आणि हे सगळं मी वाचत असे. माझ्या बाबतीत वाचनाची आवड ही जशी मानसिक तशीच शारीरिक गरजही होती. घरात खेळायला बरोबरची भावंड नाहीत, शेजारी पाजारी कुणी समवयस्क मित्रमैत्रिणी नाहीत आणि त्या काळात तर वडिलांच्या बदल्यांमुळे शाळाही सलग झाली नाही. त्यामुळे वाचनाशिवाय मला दुसरं करमणुकीचं साधन काही नव्हतंच. हाती पडलं ते पुस्तक मी वाचत असे. शेळी जशी दिसेल तो पाला ओरबाडत जाते, जवळपास तशीच माझ्या वाचनाची पद्धत होती.
वा.
आणखी एक गमतीची गोष्ट अशी की माझ्या कुठल्याही पुस्तकाच्या वाचनाला वडिलांनी किंवा आईने कधीही विरोध केला नाही. आमच्या घरी गृहलक्ष्मी मासिक येत असे. गृहलक्ष्मीचे दोन विशेषांक मला आठवतात. एक शिशु विशेषांक, दुसरा पतिता विशेषांक. शिशु विशेषांकामध्ये गोंडस गुटगुटीत मुलांची अनेक छायाचित्र होती. ती अर्थातच मला आवडली. पण पतिता विशेषांकाने जीवनाची दुसरी एक वेगळीच बाजू मला दाखवली, कारण तो वेश्या व्यवसायावरचा आणि वेश्यांच्या जीवनावरचा अंक होता. याच मासिकाची दुसरी आठवण म्हणजे त्यावेळी त्यात मामा वरेरकर यांची कुलदैवत ही कादंबरी क्रमशः प्रसिद्ध झाली होती. त्यातल्या नायिकेचं नाव माणक होतं. कादंबरीत एक प्रसंग असा होता की ही मंडळी गोव्यात मंगेशीच्या की शांतादुर्गेच्या दर्शनाला जातात. तिथे नायिका माणक हिला तळ्याच्या पाळीवर एक प्रौढ, काळी सावळी पण अत्यंत देखणी आणि प्रेमळ चेहऱ्याची स्त्री भेटते. माणक तिला विचारते, बाई आपण कोण?
त्यावर ती स्त्री हसून तिला म्हणते, मुली कोण म्हणून काय सांगू, आम्ही देवाघरच्या लेकीसुना आहोत. ती स्त्री देवदासी असणार हे पुढे फार वर्षांनी मला उमगलं, पण त्यावेळी देवाघरच्या लेकीसुना हा शब्दप्रयोग माझ्या मनावर फार तीव्रतेने उमटला. इतकंच नव्हे तर त्यात काहीतरी फार करुण केविलवाणं आहे असंही मला वाटलं. एरवी मी न कळलेलं सारं वहिनीला विचारत असे, पण हा प्रसंग, हे वाक्य हे मात्र मी वहिनीला विचारलं नाही, कुणालाच विचारलं नाही, माझ्या मनातच ठेवून दिलं.
आहा,
तर असं वाचनाचं वेड त्यांचं.
खरंय.
वाचू आनंदे.
ह्या पाऊलवाटा होत्या, पण तशीच वाटा नावाची एक कविता आहे जी एका वेगळ्याच वाटेवर, एका वेगळ्याच वळणावर आयुष्याच्या आपल्याला घेऊन जाते. ती वाचूया आता आपण.
वाटा. तशा तर अनेक वाटा तुझ्यापर्यंत पोहोचण्याच्या, शब्दात जे उतरत नाही तेही अचूक वाचण्याच्या.
आहा.
तशा तर अनेक वाटा तुझ्यापर्यंत पोहोचण्याच्या, शब्दात जे उतरत नाही तेही अचूक वाचण्याच्या. माणसांच्या मुक्त मैफलीत नसेल तर नसो जागा, माणसांच्या मुक्त मैफलीत नसेल तर नसो जागा, प्राणांना येऊन भिडणारा एक असतो चिवट धागा. त्याचा आधार घेऊन मी सहज तुझ्यापाशी येते, त्याचा आधार घेऊन मी सहज तुझ्यापाशी येते, नात्या पलीकडचे एक उमलते अद्भुत नाते. नाही त्याचे स्थान जरी शब्दबंबाळ यात्रेत, नाही त्याचे स्थान जरी शब्दबंबाळ यात्रेत, अकस्मात पावती मिळते केवळ काना मात्रेत, अकस्मात पावती मिळते केवळ काना मात्रेत.
आहा.
फार सुंदर.
<laughs> किती गोड आहे,
शब्दबंबाळ यात्रा आणि मग केवळ कानामात्र, म्हणजे किती छान वर्णन केलंय त्यांनी यामध्ये की कधी कधी मूक भावना सुद्धा किंवा अव्यक्त.
किती छान आहे. हा, म्हणजे सगळं समजावून उमजून उलगडून सांगण्याचा प्रयत्न करण्याची गरज नसते.
हो,
ते नुसत्या एका नजरेच्या कटाक्षातनं किंवा आपण एकमेकांकडे बघितलं तरी सुद्धा ते धागे इतके जुळलेले असतात की तुला काय म्हणायचं ते मला कळतं आणि मला काय म्हणायचं ते तुला कळतंच, आणि ते कळायलाच हवं.
खरंय. हो हो, खरंय. म्हणूनच त्यांनी म्हटलं असावं, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे.
अगदीच.
खरंय. अशा समृद्ध करणाऱ्या आणि आपल्याला खरोखर एका वेगळ्याच आयुष्याच्या वळणावर नेणाऱ्या कवयित्री शांता शेळके, लेखिका शांता शेळके यांच्या साहित्याचं अभिवाचन आपण पुढच्याही भागात करणार आहोत आणि पुढच्या भागात आपल्या बरोबर या दोघीही असणार आहेत.
<laughs>
या भागात खूप छान आनंद दिलात तुम्ही दोघींनी अभिवाचनाचा.
आम्हालाही खूप आनंद वाटला.
हो, आणि फार मजा आली आहे सगळं वाचायला.
<laughs>
अगदीच.
पुढच्या भागात भेटणार आहोतच, मात्र आत्ता या भागासाठी खूप खूप धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, वाचू आनंदे.